नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण एका दिवाणी प्रकरणासंदर्भातील विषय घेत आहोत. एखादी व्यक्ती आपल्या हक्कासाठी दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करते. त्या दाव्याचं समन्स हे प्रतिवादीला काढलं जातं. ते समन्स मिळूनसुद्धा प्रतिवादी हे मेहरबान कोर्टामध्ये हजर राहत नाहीत. त्यामुळे प्रतिवादीच्या विरुद्ध एकतर्फी चौकशीचा आदेश होतो. म्हणजे प्रतिवादीच्या गैरहजेरीमध्ये त्या केसचं कामकाज चालवण्यात येतं आणि वादी ह्या त्यांचा पुरावा देतो, जबाब देतो, कागदपत्र देतो. त्यानंतर वादीचा पुरावा बंद केला जातो. त्यानंतर प्रतिवादीच्या पुराव्याला केस ठेवली जात नाही, कारण प्रतिवादी हा मेहरबान कोर्टामध्येच हजर नसतो, त्याच्याविरुद्ध एकतर्फा चौकशीचा आदेश झाला असतो. केस ही सरळ युक्तिवादासाठी नेमली जाते आणि माननीय न्यायालय हे त्या प्रतिवादीच्या विरुद्ध एकतर्फी हुकुमनामा करतात, म्हणजेच वादीचा दावा मंजूर करतात आणि प्रतिवादीच्या विरुद्ध एखादा रिलीफ, एखादी जी दाद वादीने मागितलेली आहे त्या अनुषंगाने आदेश होतो. जेव्हा अशा प्रकारचा एकतर्फी हुकुमनामा होतो, ज्याला Ex Parte Decree असं म्हटलं जातं इंग्रजीमध्ये, कायद्याच्या भाषेमध्ये, तर जेव्हा अशा प्रकारचा एकतर्फा हुकुमनामा होतो, कधीकधी त्या हुकुमनाम्याच्या अंमलबजावणीसाठी, म्हणजे उदाहरणार्थ मिळकतीच्या जप्तीसाठी दिवाणी तुरुंगवासाच्या अनुषंगानं पोलीस म्हणजे बेलीप येतात आणि जप्तीसाठी येतात कोर्टाचे अधिकारी, किंवा वाटपाचा जर दावा असेल तर माननीय तहसीलदार साहेब यांच्यामार्फत कलम 54 प्रमाणे नोटीस येते, मिळकतीच्या मोजणीची येते, वाटपाची येते, कब्जा देण्याची येते. आणि त्यावेळी आपल्या असं लक्षात येतं की आपण त्या दाव्यामध्ये हजर झालो असतो तर, आपण आपलं म्हणणं मांडलं असतं तर, वादीने हा जो निकाल घेतलेला आहे तो चुकीच्या पद्धतीने घेतलेला आहे, वादीला तेवढा हक्कच नव्हता किंवा वादीचे या मिळकतीमध्ये हक्क नव्हते, परंतु केवळ प्रतिवादी हे गैरहजर राहिले म्हणून प्रतिवादी विरुद्ध अशा प्रकारचा एकतर्फा चौकशीचा आदेश होऊन त्यानंतर एकतर्फा हुकुमनामा झालेला असतो, Ex Parte Decree झालेली असते आणि त्याची अंमलबजावणीसुद्धा सुरू झाली असते. जेव्हा प्रतिवादीच्या विरुद्ध अशा प्रकारे Ex Parte Decree होते त्यावेळी तो हुकुमनामा रद्द करून मागता येईल का? जर रद्द करून मागायचा असेल तर त्या प्रतिवादीला तो हुकुमनामा कुठं कुठं रद्द करून मागता येईल याबद्दल आज आपण बोलणार आहोत. आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आहात आणि त्या अनुषंगानं दिवाणी प्रक्रिया संहिता कलम 96, दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 9 रूल 13 आणि दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 43 रूल 1 हे रिलेव्हंट प्रोव्हिजन्स त्या अनुषंगाने आहेत. एक सुप्रीम कोर्टाचा आपण जो माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो न्यायनिर्णय आहे त्या अनुषंगाने आपण बोलणार आहोत. तो न्यायनिर्णय आपल्याला यासाठी कोट करायचा आहे की हे जी दोन कलम आहेत ही वेगवेगळी आहेत. आपल्या सर्वांना माहीत आहे की 9(13 जे आहे दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 9 रूल 13, तर ज्या ऑर्डरप्रमाणे ज्या न्यायालयाने तो एकतर्फी हुकुमनामा केलेला आहे त्याच न्यायालयामध्ये प्रतिवादी हा तो एकतर्फी हुकुमनामा रद्द करून मिळण्यासाठीचा अर्ज दाखल करू शकतो. मेहरबान कोर्टाला तो विनंती करू शकतो की अमुक अमुक कारणामुळे मी मेहरबान कोर्टामध्ये हजर राहू शकलो नाही आणि त्यामुळे मला पुरावा देता आला नाही, वादीनं घेतलेला हुकुमनामा खोटा आहे, चुकीचा आहे, बेकायदेशीर आहे आणि मला संधी द्यावी, तो एकतर्फा हुकुमनामा हा रद्द करावा, केसची सुनावणी परत घ्यावी, अशा स्वरूपाचा जो अर्ज आहे ऑर्डर 9 रूल 13 खाली, तर तो ज्या मेहरबान कोर्टाने तो हुकुमनामा केलेला आहे त्याच ठिकाणी जो आहे तो अर्ज दाखल करता येतो. आणि दुसरी एक जी प्रोव्हिजन आहे ऑर्डर 43 रूल 1, ज्या ऑर्डरप्रमाणे त्या एकतर्फी हुकुमनाम्याच्या विरुद्ध वरिष्ठ न्यायालयामध्ये आपल्याला अपील दाखल करता येतं, किरकोळ अपील. तर मुद्दा हा आहे की ज्याच्या विरुद्ध अशा प्रकारचा एकतर्फा हुकुमनामा झालेला आहे त्या व्यक्तीला त्या हुकुमनाम्याच्या विरुद्ध तो हुकुमनामा रद्द करून मिळावा म्हणून ज्या न्यायालयाने हुकुमनामा केला त्याच न्यायालयामध्ये अर्जही दाखल करता येईल का? त्यासोबतच म्हणजे एकीकडं त्याच न्यायालयामध्ये अर्ज की माझ्या विरुद्धचा हुकुमनामा रद्द करावा आणि त्याच हुकुमाच्या विरुद्ध वरिष्ठ अपिलीय कोर्टामध्ये ऑर्डर 43 रूल 1 प्रमाणे अपील दाखल करता येईल का? जनरली जर आपण बरेचसे कायदे पाहिले तर त्या बऱ्याचशा कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीला त्याच्या विरुद्ध झालेल्या आदेशाच्या विरुद्ध जर दाद मागायची असेल आणि त्याच्या पुढं जर दोन रेमेडीज असतील, दोन पर्याय असतील कायद्याने दिलेले, तर तो दोन्हीपैकी एक पर्याय जो आहे त्याचा वापर करू शकतो आणि त्यांनी एकदा त्या पर्यायाचा वापर केला की त्याला दुसरा पर्याय वापरता येत नाही. परंतु माननीय सर्वोच्च न्यायालयाची ही जी केस आहे या केसमध्ये असं म्हटलेलं आहे की ज्याच्या विरुद्ध एकतर्फी हुकुमनामा झालेला आहे तो हे दोन्ही मार्ग जे आहे ते अवलंबू शकतो. केसचं नाव मी ज्युनियर मित्रांसाठी रिपीट करतोय, सांगतोय की मेसर्स निर्जा रिटेलर्स विरुद्ध जंगलू मयत यांचे वारस, मेसर्स निर्जा रिटेलर्स विरुद्ध जंगलू मयत यांचे वारस, 2018 All India Reporter Supreme Court 753 यावर हा केसला रिपोर्टेड झालेला आहे. या केसमध्ये असं झालेलं होतं की ज्याच्या विरुद्ध एकतर्फी हुकुमनामा झालेला होता त्या व्यक्तीनं ऑर्डर 9 रूल 13 खाली ज्या न्यायालयाने तो हुकुमनामा केला त्याच न्यायालयामध्ये तो हुकुमनामा रद्द होऊन मिळावा म्हणून अर्जही दाखल केलेला होता. त्यासोबतच त्या हुकुमनाम्याच्या विरुद्ध जे आहे ते वरिष्ठ न्यायालयामध्ये अपीलसुद्धा दाखल केलेलं होतं आणि ज्याला अर्थातच वादीने हरकत घेतली होती की या प्रतिवादीला हे दोन्ही पर्याय एकावेळी सायमल्टेनियसली जे आहेत ते अवलंबता येणार नाही, त्यांनी दोन्हीपैकी एक गोष्ट कोणती तरी केली पाहिजे. केस जेव्हा माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेली त्यावेळी माननीय सर्वोच्च न्यायालयाने यामध्ये एक महत्त्वपूर्ण असा निष्कर्ष नोंदवलेला आहे आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलंय की जेव्हा एखादा हुकुमनामा एकतर्फी हुकुमनामा एखाद्या पक्षकाराच्या विरुद्ध होतो तर तो पक्षकार दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 9 रूल 13 खाली ज्या न्यायालयाने तो हुकुमनामा केलेला आहे त्या न्यायालयाकडे तो हुकुमनामा रद्द होऊन मिळावा म्हणून अर्जही दाखल करू शकतो आणि त्याच हुकुमनाम्याच्या विरुद्ध वरिष्ठ न्यायालयामध्ये अपीलही दाखल करू शकतो. म्हणजे दोन्ही गोष्टी करण्यासाठी कोणतंही बंधन नाही. परंतु जर वरिष्ठ न्यायालयामध्ये जर का दाखल केलेलं अपील अगोदर चाललं आणि ते अपील जे आहे ते वरिष्ठ न्यायालयाने नामंजूर केलं तर त्या परिस्थितीमध्ये खालील कोर्टामध्ये जो अर्ज दाखल केलेला आहे हुकुमनामा रद्द करावा म्हणून, तर तो अर्जसुद्धा ॲटोमॅटिक रद्द होईल, तो अर्ज पुन्हा टेनेबल राहणार नाही. परंतु याच्या उलट परिस्थिती आपण घेऊया. जर खालील कोर्टामध्ये जो हुकुमनामा रद्द ठरवण्याचा जो अर्ज प्रतिवादीने केलेला आहे एकतर्फी झालेला त्याच्या विरुद्धचा, तर तो अर्ज नामंजूर झाला, परंतु वरिष्ठ कोर्टामध्ये जे अपील आहे ते चालू होतं, तर खालील अर्ज नामंजूर झाला तरी त्या प्रतिवादीला ते वरिष्ठ कोर्टातलं जे अपील आहे ते अपील मात्र चालवता येईल. म्हणजे अर्ज नामंजूर झाला तर अपील चालवता येईल, परंतु जर अपील नामंजूर झालं तर खालील कोर्टातील अर्जसुद्धा जो आहे तो ॲटोमॅटिक जो आहे तो रद्द होईल. म्हणजे दोन्हीही गोष्टी दाखल करण्याला बार नाही, परंतु अपिलातला निकाल हा त्या अर्जावर मात्र बाइंडिंग आहे. त्यामुळं अशा प्रकारचा जर एकतर्फी हुकुमनामा झालेला असेल कोणाच्या विरुद्ध, अशा प्रकारच्या दोन रेमेडीज अवलंबलेल्या असतील आणि जर का हरकत आलेली असेल की one cannot use the parallel remedy which are provided under the statute, आणि एकच कोणती तरी रेमेडी अवेल करता येईल, एकच कोणती तरी रेमेडी त्या प्रतिवादीला उपयोग त्याचा करता येईल, असं जर ऑब्जेक्शन आलेलं असेल तर त्या ऑब्जेक्शनसाठी हा केसला महत्त्वाचा ठरणार आहे. दोन्ही रेमेडी आपल्याला उपयोगात आणता येतील, परंतु वरिष्ठ न्यायालयातल्या अपिलातला निकाल जो आहे तो बंधनकारक आहे. खालील कोर्टाचा अर्ज डिसमिस केला तर वरील कोर्टातल्या अपिलाला कोणतीही बार नाही. अशा प्रकारचा हा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा 2018 All India Reporter Supreme Court 753 या ठिकाणी रिपोर्टेड झालेला आणि मेसर्स निर्जा रिटेलर्स विरुद्ध जंगलू यांचे वारस या केसमधील हा महत्त्वाचा न्यायनिर्णय आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडलेला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन, आम्ही व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन आपल्याला येतील. आपण जर का कोर्ट कचेरीच्या इतर सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर म्हणजे फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल हा व्हिडिओ कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम पेजवर आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलोसुद्धा करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आम्ही अशीच महत्त्वाची माहिती कायद्याची आपल्यासाठी साध्या, सोप्या आणि सरळ भाषेमध्ये घेऊन येत असतो. खूप खूप धन्यवाद.